सरकारनं सामान्य माणसाच्या पाठीमागं विविध कागदपत्रांचे ससेमिरा लावलेला आहे. शेतकरी आणि शेतमजुरांना आपली शेतातली कामं सोडून रोजंदारी बुडवून अनावश्यक गोष्टींसाठी बँकेच्या चकरा माराव्या लागतात. गरज आणि कारण नसताना, कुठल्याच नियमात बसत नसताना बँकांनी गोरगरिबांची खाती होल्ड केलेली आहेत. विशेष म्हणजे स्टेट बँकेतील रिसोड शाखेत महिला वर्ग आपली नंदन खुरपणाची कामं सोडून केवायसी साठी बँकेत येतात, तर कुणाला बचत गटाचं खातं काढायचं असतं, तर कुणाला खात्यातील पैसे, कोणाचे पेन्शन. मात्र बँकेतील कर्मचारी आपल्या कॅम्प्युटरच्या डेस्कटॉपवर महात्मा गांधीचे फोटो ठेवून कर्मचाऱ्यांशी अतिशय उत्तमपणे वागतात. याबाबत अनेक तक्रारी रिसोड तालुका संभाजी ब्रिगेडकडे लेखी स्वरूपात प्राप्त झाल्या. सदर बँकेत केवायसी साठी नियुक्त असलेली महिला कर्मचारी महिलांसोबतच वाटते, तर तसंच नीट उत्तर देत नाही. संध्याकाळी पाच वाजता भेटा, सहा वाजता भेटा असं सांगत दोन वाजता केवायसीचं काउंटर बंद केलं जातं. स्टेट
आठ नऊ वाजता पाहिजे.
आहे का नाही? आणि मग उद्या उद्या आल्याबरोबर आपण लाईन लागत्या.
स्टेट बँकेनं हा मुहूर्त कुठल्या ज्योतिषाला विचारून काढला असा प्रश्न आता सर्वसामान्य ग्राहक विचारू लागले. सकाळपासून कामधंदे सोडून महिला नागरिक केवायसीच्या रांगेत उभे राहतात आणि या ठिकाणी केवायसी साठी नियुक्त असलेली बया वयस्कर महिलांना काउंटर बंद झालं म्हणून दोन वाजताच घरी पिताळते. तर या ठिकाणी तक्रार करावयास गेल्यास बँकेचा मॅनेजर केबिनच्या आतमध्ये कोणालाच येऊ देत नाही. मॅनेजरची नियुक्ती फक्त एसबीआय लाईफ इन्शुरन्स आणि हेल्थ इन्शुरन्स विकण्यासाठीच आहे. श्रीमंताच्या खात्यातील बॅलन्स पाहून त्यांना इन्शुरन्स विकण्यासाठी फक्त बँकेचे मॅनेजर काम पाहता सर्वसामान्यांची कुठलीच तक्रार ऐकून घेत नाही. याबाबत महिलांनी केलेल्या तक्रारीवरून संभाजी ब्रिगेड रिसोडनं या संदर्भात अकोला विभागीय कार्यालयाला लेखी निवेदन देऊन येथील बँकेनं आपली मनमानी थांबवली नाही तर बँकेच्या विरोधात बँकेचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आणू असा इशारा संभाजी ब्रिगेडचे तालुका अध्यक्ष गोपाल पाटील करसे यांनी एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिला.